Shirur तालुक्यातील जांबूत गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक महिला ठार झाली आहे. भागुबाई रंगनाथ जाधव असे ह्या महिलेचे नाव आहे. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही महिला घराच्या बाहेर आल्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने या महिलेवर हल्ला करून दोनशे मीटर उसामध्ये नेऊन ह्या महिलेला ठार केल्याची माहिती मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी शिवन्या एक पाच वर्षाच्या मुलीला बिबट्याने दिवसाढवळ्या ठार केले होते. दिवसेंदिवस बिबट्यांचा उपद्रव प्रचंड वाढतोय आणि वन खात्याकडून मात्र म्हणावी अशी उपाययोजना केली जात नसल्यामुळे जनतेचा उद्रेक अधिक प्रमाणामध्ये वाढतोय. जांबूत या ठिकाणी ही महिला सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर आली असता बिबट्याने तिच्यावर झडप घातली आणि ऊसाच्या शेतामध्ये नेऊन ठार केली. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Vighnahar Times, Jambut.